भगवंताकडे आपलं सगळं चित्त भगवंताकडे. भक्ती गोपिकांसारखी नाही. दोन, वैराग्य गोपिकांसारखं नाही. ज्यावेळेस कृष्ण गोकुळ सोडून निघून गेला, त्या वैराग्य ज्याच्याने भगवंत आपला होतो, ते चरित्र फक्त गोकुळातच आहे. एक गोपिकांसारखी भक्ती नाही, गोपिकांसारखी भक्ती नाही, गोपिकांसारखी वैभव काय होतं भागवतामध्ये डोंगरेजी बापू असं म्हणतात की ज्यावेळेस कृष्ण
उभा टाकला, साष्टांगे नमोने प्रणिपात केला, प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव स्वामी अवधूता, आरती ओवाळीता भावे ओवाळीता.
जय श्री गुरुदत्ता
जागृत गुरुदत्त मंदिर कांचननगर हे जे मंदिर आहे याला एक आम्ही शोक खातर जागृत म्हणत नाही. या मंदिराची ख्याती अशी आहे, जवळजवळ गेल्या तेरा वर्ष जुनं मंदिर हे झालेलं आहे. ज्या टायमाला आम्ही मंदिराची पूजन केले, जागेचे पूजन केले मंदिर बांधण्यासाठी, आज आम्ही पूजन केले आणि सकाळी जेवढ्या जागी आम्ही मंदिराची आखलेली होती त्या जागेवर ॲटोमॅटिक हजारो औदुंबराचे वृक्ष हे प्रकट झालेले होते. म्हणून या मंदिराला आम्ही जागृत असे नाव ठेवलेले आहे. आणि या मंदिरात वर्षभरातून जेही भाविक येतात, आपली मन्नत मागतात, त्यांची या मंदिरात इच्छापूर्ती होते. म्हणून तोरणं येतात, पेढे येतात. म्हणून दत्त जयंतीच्या पार्श्वभूमीवर आम्ही दरवर्षी फार मोठ्या प्रमाणात सात दिवसाचा सप्ताहाचं आयोजन करतो. या ठिकाणी गुरुदत्ताच्या रॅलीचे आयोजन होते, तसेच महाभंडाराही होतो. भाविक या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने येतात, आपली मन्नत मानतात आणि त्यांची मन्नत या ठिकाणी पूर्ण होते, अशी या मंदिराची ख्याती आहे. राजेंद्र कोळी, विश्वस्त, जागृत गुरुदत्त मंदिर.